एका गावात दोन चोर राहत होते ते प्रत्येक दिवशी चोरी करत आणि आलेले धन तीन हिस्मध्ये वाटून घेत. आपापला हिस्सा स्वतःसाठी व एक हिस्सा ईश्वराला ठेवतात असे खूप दिवस चालत होते एका रात्री ते चोरीसाठी दुसऱ्या गावात निघाले बऱ्याच वेळ भटकंती करून सुद्धा त्यांना काही चोरी करण्याची संधी मिळाली नाही ते दोघेही थकून एका मंदिरात बसतात तेथे त्यांना एक साधू संत मंदिरामध्ये झोपलेले दिसले त्यांनी त्या संताला उठवले व म्हणाले की काही असेल तर द्या नाही तर आम्ही तुम्हाला मारून टाकू संतांनी त्यांना विचारले तर त्या चोरांनी सांगितले की आम्ही चोर आहोत आम्ही चोरी करतो हे ऐकून संत म्हणाले ते चांगले आहे कि वाईट याचा कधी विचार केला का तुम्ही यावर चोर म्हणाले आम्ही चांगलेच काम कर कारण आम्ही चोरी करून जे धन मिळवतो ते आम्ही तीन हिस्मध्ये वाटतो एक एक भाग आम्ही घेतो आणि तिसरा भाग ईश्वराच्या चरणी अर्पण करतो हे सगळे ऐकल्यावर संत त्यांच्या जवळील एक जिवंत कोंबडा काढतात आणि त्यांना देतात व म्हणतात आज तुम्ही काहीही चोरी करू शकले नाही त्यामुळे तुम्हाला हा कोंबडा मी देऊ शकतो बाकी माझ्याकडे काही नाही पण आता चोरापडे चोरापुढे प्रश्न पडला की आता याचे हिस्से कसे करायचे ते दोघेही आश्चर्यचकित झाले संताने त्यांना आशय समजावून म्हणाले कि चोरी हा जगण्याचा पर्याय नाही तुम्ही कष्टाची कमाई करून त्यातील एक हिस्सा ईश्वर चरणी ठेवा ते खरे सार्थक आहे हे सगळे म्हणणे त्या चोराला पटले आणि ते दोघेही संताला नमस्कार करून चोरी सोडून द्यायचा निर्णय करून तेथून निघून गेले तात्पर्य पापाची कमाई दुःखाचे कारण बनते तर कष्टाची कमाई मानसिक सुख शांतता आणि आत्म्याला सुख देते